नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आता चिंचवडच्या आखाड्यात शरद पवार राजकीय डाव टाकणार, बडा नेता तुतारी फुंकण्याच्या तयारीत. राज्यामध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्यामुळे राज्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी आणि राजकारण रंगले आहे. जागा वाटपावरून ज्या ठिकाणी उमेदवारी मिळेल तिथे नेते पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटात इन्कमिंग वाढले आहे. भाजपाचे नेते समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश केला. इंदापूर मतदारसंघात उमेदवारीवरून धुसफूस सुरू असल्याने भाजप नेते हर्षवर्धन पाटील शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत. आता शरद पवार चिंचवड मतदारसंघात गळ टाकण्याच्या तयारीत असल्याचे चित्र आहे. चिंचवडमधील अजित पवारांचे खंदे समर्थक नाना काटे शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याची शक्यता आहे. नाना काटे यांची जयंत पाटलांशी चर्चा झाल्याची माहिती आहे. चिंचवड विधानसभेत अश्विनी जगताप विद्यमान आमदार असल्याने ही जागा भाजपाला सुटणार हे उघड आहे. त्यामुळे नाना काटे तुतारी फुंकण्याची शक्यता आहे. तुर्तास नाना या शक्यता नाकारत आहेत. मात्र जागा घड्याळाला सुटली नाही तरी मी चिन्हावरच ही निवडणूक लढणार असे म्हणत नानांनी संभ्रमावस्था वाढलेली आहे. महायुतीच्या जागा वाटपात चिंचवड महायुतीची जागा भाजपाला तर महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार यांच्या पक्षाला जाईल अशी दाट शक्यता आहे. तर या मतदारसंघातून तीर्थ इच्छुक असणाऱ्या नाना काटे काय निर्णय घेणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.